राज्याच्या आणि देशाच्या विकासाला मोलाचं योगदान देणारे संयुक्त महाराष्ट्राचे पाचवे मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी कोमल पाटील. राज्यातल्या जलक्रांतीचे प्रणेते आणि महाराष्ट्रातील मुख्यमंत्रीपदापासून केंद्रातील गृह खाते, संरक्षण खाते, अर्थ खाते ज्यांनी सांभाळले असे महान नेते म्हणजे शंकरराव चव्हाण. शंकरराव चव्हाण यांना मराठवाड्याचा भगीरथ म्हटलं जातं. त्यांचा जन्म 14 जुलै 1920 रोजी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव शंकरराव भाऊराव चव्हाण. अहिल्यानगर जिल्ह्यातील रांजणगाव हे त्यांचे मूळ गाव. त्यांचे कुटुंब सामान्य शेतकरी होते. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई. त्यांना शेतीही फारच कमी होती. भाऊरावांना 5 मुले व 2 मुली होत्या. त्यात शंकरराव चव्हाण चौथ्या नंबरचे. शेती कमी असल्यामुळे ते पैठणला आले. भाऊराव पाटील यांनी बांधकाम व्यवसाय केला. त्यांचे शिक्षण 7वीपर्यंत झाल्यामुळे ते शिक्षक झाले. त्यांचा दरारा होता. ते कडक शिस्तीचे होते. ही शिस्त शंकरराव चव्हाण यांच्या अंगी भिनली होती. ते सुद्धा त्या शिस्तीमुळे त्यांना मुख्यमंत्री झाल्यानंतर सुद्धा आमदार त्यांना हेडमास्तर म्हणत असत. शंकरराव चव्हाण यांचे 7वीपर्यंतचे शिक्षण पैठण येथेच झाले. हैदराबादमधील उस्मानिया विद्यापीठातून त्यांनी BA आणि LLBचे शिक्षण घेतले. त्यानंतर त्यांचा विवाह परभणी जिल्ह्यातील आखाडा बाळापूर येथील कुसुम माधवराव पाटील यांच्याशी झाला. त्यानंतर ते पत्नीसह नांदेड येथे राहायला आले. तिथे त्यांनी हैदराबाद संस्थान भारतात विलीन होण्यासाठी खूप कष्ट घेतले. त्यांनी 1948 ते 49मध्ये काँग्रेस नांदेड जिल्हा सरचिटणीसपदी त्यांची निवड झाली. 1953मध्ये नांदेड नगराध्यक्ष झाले. 1956मध्ये महसूल उपमंत्री झाले आणि 1957मध्ये नांदेड जिल्ह्यातील धर्माबाद विधानसभेत मतदारसंघात विजेते झाले. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. 21 फेब्रुवारी 1975 रोजी वसंतराव नाईक यांच्यानंतरचे महाराष्ट्राचे चौथे मुख्यमंत्री म्हणून नांदेड यांचा नंबर लागला. शंकरराव चव्हाण यांनी राज्यपाल अली यावर जंग यांच्याकडून मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. त्यांचा मुख्यमंत्रीपदाचा कालखंड दिनांक 21 फेब्रुवारी 1975 ते दिनांक 17 मे 1977 असा होता. पुढे दिनांक 14 मार्च 1986 ते दिनांक 24 जून 1988 या कालखंडात ते दुसऱ्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. त्यांनी 2 वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद भूषवले. त्यांना महाराष्ट्राच्या सिंचनाच्या क्रांतीचे अग्रदूत मानले जाते. त्यांची साक्ष महाराष्ट्रातील अनेक जलसिंचन योजना आणि प्रकल्प आजही देत आहेत. ते महाराष्ट्राच्या विकासाच्या बाबतीत स्पष्ट, रोखठोक व पारदर्शी होते. करोडोची जनता सुखी व्हावी, दीनदुबळ्या जनतेच्या आयुष्यात समृद्धी यावी यासाठी त्यांनी स्वतःला यंत्रवत जुंपवून घेतलं होतं. महाराष्ट्र राज्य व भारत देशाचा विकास व्हावा यासाठी कणखर भूमिका घेतल्याचे अनेक प्रसंगावरून दिसून येते. त्यांच्या कामाची पद्धतच एवढी शिस्तबद्ध होती की त्याबद्दल प्रशासकीय अधिकारी व संपूर्ण नोकरवर्गाची कोणतीही तक्रार नसायची. शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री झाले तेव्हा हे आपल्या भाषणात म्हणाले होते की अन्नधान्याचा बेकायदेशीर साठा करून राज्याला कृत्रिम दुष्काळाच्या खाईत लोटणाऱ्या साठेबाजांवर कठोर कारवाई केली जाईल आणि दुसरे म्हणजे प्रशासनावर अंकुश राहावा म्हणून प्रशासकीय कामकाजात सुधारणा करण्यासाठी कठोर निर्णय घेतले जातील. हे दोन मुद्दे त्यांनी मांडले होते. वसंतराव नाईक मुख्यमंत्री असताना 1972 साली मोठा दुष्काळ पडला होता. त्यावेळी आपला देश अन्नधान्याच्या बाबतीत परावलंबी होता. तेव्हा स्वयंपूर्ण होणे गरजेचे आहे असे राज्यकर्त्यांना वाटले. त्यांनी नाईक यांच्या मंत्रिमंडळात शंकरराव चव्हाण यांना पाटबंधारे खाते दिले. शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री झाले तेव्हा सुद्धा त्यांच्याकडे पाटबंधारे खातेच होते. त्यांनी ते जाणीवपूर्वक स्वतःकडेच ठेवले. राज्याला अन्नधान्याच्या चिंतेतून बाहेर काढायचा त्यांनी जणू ध्यासच घेतला होता. त्यांनी जायकवाडी धरणासह विष्णुपुरी, इसापूर, मनार, येलदरी, सिद्धेश्वर, दुधना, अप्पर पैलगंगा, मांजरा प्रकल्पाची उभारणी केली. प्रकल्पांच्या उभारणीमुळे कमीत कमी नुकसान व्हावे आणि जास्तीत जास्त हेक्टर शेतीला पाणी मिळावे ही त्यांची सूक्ष्म अभ्यासातून तयार झालेली जलनीती होती. त्यांना भ्रष्टाचार आवडत नसे. अधिकाऱ्यांना सुद्धा बनवाबनवी करता येत नसे, कारण ते पूर्ण अभ्यास करून येत असत. ते पाटबंधारे खात्यात असताना महाराष्ट्रातील अनेक सिंचनाचे प्रकल्प मार्गी लागले होते. लोकांची तहान भागवण्यासह शेती पाण्याखाली आणण्याचं मोठं काम त्यांनी केलं. इंदिरा गांधींचे ते विश्वासू नेते होते. शेतकऱ्यांच्या कष्टाचं मोल झालं पाहिजे म्हणून त्यांनी पाटबंधारे खात्यात असताना अनेक योजना राबवल्या होत्या. विष्णुपुरी आणि जायकवाडी ही धरणं साधीसुधी नव्हती. आशिया खंडातील ती भव्य दिव्य धरणं होती. या धरणांनी मराठवाड्यातील शेती हिरवीगार केली होती. केवळ पावसाच्या पाण्यावर एकच पीक घेणारा शेतकरी धरणाच्या पाण्यावर बारमाही शेती करू लागला. त्यामुळे त्यांचं उत्पादन वाढलं, राहणीमान उंचावलं, लोक झोपड्यांमधून स्लॅबच्या घरामध्ये राहू लागली, चांगलं आणि दर्जेदार शिक्षण मिळू लागलं. हे सर्व शंकरराव चव्हाण यांच्या महान कार्याने घडलं. त्यांचं स्वप्न होतं आपला शेतकरी खऱ्या अर्थानं बळीराजा झाला पाहिजे आणि त्यांनी ते सत्यात उतरवलं. राज्याच्या आणि देशाच्या राजकारणावर छाप पाडणाऱ्या शंकरराव चव्हाण यांचं 26 फेब्रुवारी 2004मध्ये निधन झालं. अशा या महामानवाला माझा कोटी कोटी प्रणाम. विविध स्रोतातून आम्ही ही माहिती संकलन करून व्हिडिओ बनवत असतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.